नमस्कार. रमा अक्षयच्या मास्टर प्लॅनमुळे इरावती चांगलीच कचाट्यात अडकलेली असते. त्याच वेळेला इरावती रमाला बोलते, रमा रमा, तू जे काही वागलीस ना ते योग्य वागली नाहीस. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तुला काय वाटलं तू जिंकलीस? तू या बाईला सोडवून आणलंस म्हणजे तू जिंकू शकत नाहीस. त्यावेळेला अक्षय इरावतीच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतो, लाज वाटते मला तुझी आत्या, एवढ्या खालच्या थराला उतरलीस तू. खरं तर तुला पोलिसांच्या ताब्यातच दिलं पाहिजे. पोलीस येतायतच, पण आत्या खरं सांगायचं तर कधी सुधारशील? तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे असं का बोलतोस तू? अक्षय तू माझ्यावरती विश्वास ठेव, हिच्यावरती विश्वास ठेवू नकोस. तेव्हा अक्षय जोरात इरावतीला ढकलून देत बोलतो, लाज नाही वाटत? रमाच्या आईला मारलंस, रमाच्या आईचा जीव घेतलास आणि आता तर स्वतःच्या आईला संपवायला निघालीस. अगं कशी लाज वाटत नाही तुला? त्यावेळेला इरावती बोलते, हो केलं मी हे सर्व कारण मला तुम्हाला रस्त्यावरती आणायचं होतं, मुकादम कुटुंब मला उद्ध्वस्त करायचं होतं आणि त्याचसाठी मी हे सर्व करत होते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, लाज नाही वाटली तुला? मुकादम कुटुंबाला उद्ध्वस्त करायचं होतं तुला, मुकादम कुटुंबाला. अगं जरा तरी विचार कर, मुकादम कुटुंब तुझासुद्धा आहे, तू सुद्धा मुकादम कुटुंबाचाच भाग आहेस. पण इरावती आत्या एवढ्या खालच्या थराला उतरलीस. अगं जो तुझा प्रियकर या जगात सुद्धा नाही आहे त्या तुझ्या प्रियकरासाठी तू स्वतःच्या आईला संपवायला निघालीस. मान्य आहे तिची काहीतरी चूक झाली असेल, पण ती जीव घेईल असं मला वाटत नाही. तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागली. तेव्हा लगेच इरावती म्हणते, मी चुकीचं वागली? अक्षय मी माझ्या प्रेमाचा बदला घेतला, यात मी चुकीचं वागली? अक्षय या बाईने आई म्हणून माझा विचार करायला पाहिजे होता. खरं सांगायचं तर तिचीच मुलगी होती ना मी, तिनेच मला जन्म दिला ना, तरीसुद्धा आपल्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय या गोष्टीचा सुद्धा तिने विचार केला नाही. या बाईने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, माझ्या आयुष्याची पूर्णपणे वाट लावली, वाट. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, ते काही असलं तरीसुद्धा तू आमच्या आयुष्याची का वाट लावलीस? गेली 7 वर्ष आम्ही दोघंही एकमेकांपासून दूर राहिलो. जरा तरी विचार कर ना आत्या, आमच्या आयुष्याची तू पूर्णपणे वाट लावलीस. तेव्हा मात्र इरावती आत्या खूपच चिडलेली असते. इरावती आत्या मोठ्याने बोलते, पुरे अक्षय, तू जे काही वागतोस ना ते चुकीचं वागतोस आणि त्यासाठी तू उगाच मला काही सुनावू नकोस. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, सुनावण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही, कारण तुला काही गोष्टी कळतच नाही आहेत. तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस, हे जर का तुला कळलं असतं तर ही वेळच नसती आली.
मला तर याच गोष्टीचं वाईट वाटतंय की तुम्ही असं का वागताय, जरा तरी विचार करा. तेव्हा मात्र इरावती आत्या असं बोलताच रमा बोलते, इरावती तुझी आहेत ना ही बडबड बंद कर आणि तुझ्या या हिरोईनला घे आणि इथनं चालती पड. तेव्हा लगेच मालविका बोलते, पण अक्षय सर मी का जाऊ, तुम्ही तर मला हिच्या आरोहीसाठी ठेवलेत ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, त्याची गरज नाही, तिची आई आहे तिची काळजी घ्यायला आणि आईपेक्षा जास्त दुसरं कोणीही तिची काळजी घेऊ शकत नाही याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र मालविका बोलते, पण अक्षय सर असं काय करताय, मला राहू देत की इथे. त्यावेळेला रमा बोलते, ऐकलं नाहीस ते काय म्हणाले ते, की तुला आता धक्के मारून घराबाहेर काढू. तेव्हा मात्र मालविका बोलते, रमा पुरे, येता जाता माझा अपमान करायची गरज नाही. त्यावेळेला पार्वती आजी मोठ्याने बोलते, रमा मॅडम बोलायचं, रमा कोणत्या अर्थाने बोलतेस तू, तुझी लायकी तरी आहे का, तिच्या पायाशी सुद्धा उभं राहायची लायकी नाही, अगं साधी केअरटेकर आहेस तू. खरं तर आमच्या घरात सगळ्यांना समानच मान दिला जातो, पण तुझ्यासारखी जर का केअरटेकर असेल ना तर तिच्याशी त्याच भाषेत बोललं पाहिजे. आणि रमा तू जरा आहे ना लोकांशी प्रेमाने वागणं सोड, कारण लोकं कशी आहेत हे तुला कळून चुकलंय ना. तेव्हा लगेच रमा बोलते, आजी लोकं कशीही वागली तरीसुद्धा आपला चांगुलपणा आपण सोडायचा नाही. आणि खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचंच नाही आहे. तेव्हा मात्र आजी खूपच चिडलेली असते. आजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, इरावती स्वतःच्या हाताने या घरातून निघून जा आणि या बाईला सुद्धा घेऊन जा सोबत. त्यावेळेला लगेच इरावती हसत असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, ही अशी तशी ऐकणार नाही, आणि तो लगेच इरावतीला खेचत खेचत बाहेर काढणार. तेवढ्यात रमा बोलते, अहो थांबा, त्यांच्या पापाचा घडा कुठे भरलाय, आणि तसंही तुम्ही तुमचे हात घाण करू नका, या बाईचं काय करायचं ना ते मी बघतेच. आणि तेवढ्यात तिथे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. त्यावेळेला इरावती रमाला बोलते, रमा हे सर्व थांबव, रमा प्लीज असं काही करू नकोस, रमा जर का तू हे सर्व थांबवलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे झालं, मला आता हा विषय ताणायचा नाही, तू आत्ताच्या आता इथून निघून जायचं आणि तेही कायमचं, तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही आहे. तेव्हा मात्र चांगलीच बोलती इरावतीची बंद झालेली असते. इरावती मोठ्याने बोलते, मी तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला उद्ध्वस्त करायला मी पुन्हा येणार. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू आता जेलमधून सुटणारच नाहीस, अशीच काहीतरी सोय करतो की नाही बघ. इरावती आत्या तुझ्यावरती विश्वास ठेवला, मला असं वाटत होतं की तू या घरासाठी झटतेस, माझ्या आरोहीची काळजी घेतेस, पण नाही, तू तर माझ्या आरोहीवरती चुकीचे संस्कार करत होतीस.
आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मोठ्याने लगेच अक्षय बोलतो, पुरे झालं, आत्ताच्या आता इन्स्पेक्टर साहेब घ्या हिला आणि घेऊन जा. तेवढ्यात रमा बोलते, इरावती सांगितलं होतं ना माझा नाद करू नकोस, पण तुला समजावणार कोण? इरावती बघितलं, स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलास, आयुष्याची स्वतःहून वाट लावलीस. तेव्हा इरावती बोलते, मी माझ्या आयुष्याची वाट लावली नाही आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता हा विषय ताणायचा नाही आहे. लवकरात लवकर हा विषय बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमाय. त्यावेळेला इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती स्वतःशीच म्हणत असते, रमा तुला वाटत असेल की तू जिंकलीस, पण सहजासहजी मी तुला जिंकू देणार नाही. मी तुझ्या आयुष्याची अशी काही वाट लावेन की बस, आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. त्यावेळेला मात्र इरावती खूपच चिडचिड करत असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमाय, पण लवकरात लवकर मी पुन्हा येणार आणि या सगळ्यांची वाट लावणार. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला अक्षय रमाला बोलतो, रमा सॉरी, तुझ्यावरती मी विश्वास ठेवला नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावती चॅप्टर कायमचा क्लोज झालाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.